शासन दरबारात आपण मांडलेलाच आहे. आणि हे हा जो प्रकार घडला हा खूप निंदनीय प्रकार आहे. ज्यावेळेस आम्ही आमचा एखादा सामान्य शेतकऱ्यांचा मुलगा ज्यावेळेस एम एस सी बीच्या अधिकाऱ्याला फोन लावतो आणि फोन लावल्यानंतर त्याला फोन लावला म्हणून त्याला त्वरित अटक करतं पोलीस प्रशासन, पण त्या संबंधित एम एस सी बी ऑफिसची एवढी मोठी चुकी असून देखील त्यांच्यावर अद्यापही काही कारवाई झालेली नाही आहे. आणि एखादा माणूस न्याय मागत असताना एखाद्या माणसाला ज्या वेळेस त्या संबंधित अधिकाऱ्याला एखादा माणूस फोन करतोय की बा तुझी चूक असता चूक आहे आणि जर तू तुझी चूक संबंधितावर लगेच कारवाई नाही केली तर तुझ्या तुला आम्ही उचलून नेऊ, एवढं म्हणल्या क्षणी पोलीस त्या संबंधिताला लगेच उचलून अटक करती. पण इथं लोक मरताय, आमचे शेतकरी मरताय, याची सुखदुःख कोणालाही नाहीये. म्हणून म्हणतोय की माझे हे दोन भावंड अजून वर चढलेले आणि यांचा काही अनुचित प्रकार या ठिकाणी घडला तर याला सर्वस्व जिम्मेदारी या शासनाची आणि पोलीस प्रशासनाची राहील, एवढंच बोलतो आणि थांबतो.